नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, नवीन फॉर्म भरण्याचा विचार करत असाल तर आता तुम्ही जो 90 दिवसाचा कामाचा पुरावा दिल्यानंतर, फॉर्म भरल्यानंतर, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जी तारीख घेता सेतू सुविधा केंद्र म्हणजे आपल्या तालुका सुविधा केंद्रावर तिथे तुम्हाला व्हेरिफिकेशन करावं होते. व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने होते याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि तिथे काय काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लागतात याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ तिथे गेल्यानंतर काय होतं ते सांगणार आहेत. हे बघा मित्रांनो, तिथे सर्वात अगोदर गेल्यानंतर तुम्हाला ते तालुका सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे. तुम्हाला तिथे गेल्यानंतर तिथे जे ऑपरेटर बसलेले असेल, तालुका सुविधा संचालक कोणी जिथं असेल त्यांना तुमचा अपॉइंटमेंट लेटर जे असेल, तुम्ही ज्या तारखेला जे अपॉइंटमेंट घेतली ते लेटर आणि तुमचा 90 दिवसाचा कामाचा पुरावा आणि तुमचे जे आधार अपडेटेड आधार कार्ड जे आहे, तुम्ही जे जे डॉक्युमेंट अपलोड केले आहे फॉर्म भरताना ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला आधार सुविधा केंद्रावर तालुका स्तरावर तुम्ही ते व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर ते ऑपरेटरला ते डॉक्युमेंट द्यायचे, कारण की त्यांनी ते व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे ते त्यांचे कम्प्युटरमध्ये ओपन करतील, त्यांच्या साईटवरती बांधकाम कामगारच्या वेबसाईटमध्ये लॉगिन करतील आणि तुमचं जे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, तारीख वगैरे सर्व डेट जे मेन्शन केलेलं आहे, डिस्पॅच डेट जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, ती पण एकदम सेम टू सेम पाहिजे. जे 90 दिवसाच्या कामाच्या पुरावावर असते तीच त्या ऑनलाईनच्या फॉर्ममध्ये भरलेली असली पाहिजे आणि आता तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट होऊ शकतो. आणि तुमचं जे ओरिजिनल डॉक्युमेंट जे सर्व आहे ते 90 दिवसाचा कामाचा पुरावा जो आहे तो तुम्हाला झेरॉक्स न्यायचा नाही, आधार कार्ड झेरॉक्स न्यायचं नाही आणि जे तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर ते पण ओरिजिनल घेऊन जायचं आहे, कारण की ते झेरॉक्स चेक करत नाही. कारण की इथं चेक मी स्वतः जाऊन ते बघून आलेलो आहे काय काय प्रोसेस आहे. तर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहे ते ओरिजिनल घेऊन जायचे. 90 दिवसाचा कामाचा पुरावा जो आहे तो पण ओरिजिनलच घेऊन जायचा. शिक्का पाहिजे त्याच्यावरती, जो ग्रीन हिरवं निळ्या कलरचा शिक्का ते चेक करता, सर्व माहिती त्या फॉर्मवरती चेक करता आणि ऑनलाईन जे फॉर्म तुम्ही 90 दिवसाचा कामाचा पुरावा जो आहे तो तुम्ही अपलोड केलेला आहे तो पण ते त्याच्यावरती जे क्रॉस व्हेरिफिकेशन करता आणि चेक करून सनी तुम्हाला ते परत तुम्हाला काय करता ते तुमचा जो डाव्या हाताचा अंगठा आहे तो एकदा घेता आणि दुसरा उजव्या हाताचा पण अंगठा घेता. ते घेतल्यानंतर तुम्हाला ते परत तुमचा जो फोटो आहे लाईव्ह फोटो, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचा लाईव्ह फोटो तुमचा अपलोड करणार, ते तुमचा फोटो काढणार, तुमचा जो फॉर्म आहे ऑनलाईन भरलेला त्या फॉर्मवरती तुमचा तो फोटो लाईव्ह फोटो अपलोड करू शकता, अपलोड करतात आणि तो केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करता आणि व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे डन होऊन जातं तुमचं. त्यानंतर त्याच्यामध्ये काही तुम्हाला त्यांना जर त्रुटी सापडली, तुमचा फॉर्म तुम्हाला लगेच मेसेज येऊ शकतो 1 ते 2 दिवसामध्ये, त्या दिवशी पण येऊ शकतो केल्यानंतर आणि 2 ते 3 दिवसामध्ये पण येऊ शकतो. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही जर ओरिजिनल बांधकाम काम करत असाल तर तुम्हाला तिथे जाऊन घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला ते काहीही प्रश्न विचारू शकता, तुम्ही कुठे काम करता, काय करता, व्यवस्थितरित्या आपल्या कामाची माहिती द्या आणि आपला फॉर्म जो आहे ॲक्टिव्ह करून घ्या. आणि पुढील भांडे किंवा भांडे किटसाठी पेटी किटसाठी पात्र व्हा. तुमचा फॉर्मचं ते अप्लिकेशन झाल्यानंतर, अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल, तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर येईल, त्याच्या खाली तुम्हाला ऑप्शन दिलं असेल 1 रुपयाची पावती तुम्ही काढू शकता. काढल्यानंतर तुम्ही ती पावती सांभाळून ठेवा आणि काही स्कीमचा फॉर्म भरण्यासाठी ती पावती अगोदर लागते आणि तुमचं ते बांधकाम कामगाराच्या ऑफिसला जाऊन तुम्ही तुमचं ते लेबर कार्ड हे बनवू शकता, त्यांना मागणी करू शकता. अशा प्रकारे तिथे व्हेरिफिकेशन होतं. तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाण्याची खूप गरज आहे, कारण की ते डुप्लिकेट किंवा ते हे झेरॉक्स ते बघत नाही, कारण की मी स्वतः जाऊन तिथं चौकशी करून आलेलो आहे. तुम्ही असेच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.